श्रींच्या पालखीचं आगमन ढोकी तेरणा साखर कारखाना परिसरात झालेलं आहे. भाविक भक्तांची गड या ठिकाणी गर्दीच गर्दी दिसत आहे. प्रत्येक जण गजानन महाराजाच्या नामस्मरण करत या ठिकाणी दर्शन घेत आहे. ढोकी आणि ढोकीच्या परिसरातील देखील या ठिकाणी दर्शनासाठी आलेले भाविक भक्त या ठिकाणी दिसून येत आहेत. काय भक्तिमय वातावरण आहे, काय सांगाल या संदर्भात?
ढोकीमध्ये सालाबादाप्रमाणे याही वर्षी गजानन महाराजांची शेगाव ते पंढरपूर निघालेली दिंडी आज ढोकी येथे तेरणा नगर तेरणा कारखाना येथे दाखल झालेली आहे. सायंकाळी 5 वाजता सर्व ग्रामस्थाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे गजानन महाराजांच्या पालखीचं स्वागत करण्यात आलं. तसेच ढोकी येथे ढोकी शेजारील 20 ते 25 गावच्या नागरिकांनी, भाविक भक्तांनी येऊन कमीत कमी 50 ते 60 हजार लोकांनी, भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे. आणि ज्यांना शेगाव येथे जाणं शक्य नाही त्यांनी आज येथे येऊन श्रीचं दर्शन घेतलेलं आहे.
काय वाटतं हे भक्तिमय वातावरण बघून काय वाटतं, कशी प्रसन्नता आहे? दरवर्षी येतो. दरवर्षीप्रमाणे या देखील भक्तांची संख्या वाढली असं वाटतं का तुम्हाला? दरवर्षीप्रमाणे संख्या वाढली भक्तांची?
हा, मी आज दिंडीचे मॅनेजर यांच्यावर चर्चा केली. त्यांना म्हणलं की शेगाव ते पंढरपूर दरम्यान सर्वात जास्त गर्दी कुठं असते? त्यांनी धाराशिव आणि 2 नंबर ढोकीचं नाव सांगितलं. म्हणजे ढोकीमध्ये आज साधारण 60 ते 70 हजार भाविक भक्तांनी आज दर्शन घेतलेलं आहे. आणि
अन्नछत्र देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेलं, त्या संदर्भात काय सांगाल?
हा?
अन्नछत्र ठेवलेलं या संदर्भात काय सांगाल?
कुठलं अन्नछत्र? हा, येथे साधारण आज ढोकी येथे त्यांच्यासोबत पालखीसोबतचे 1000 वारकरी तसेच परिसरातील भाविक भक्त असे 4 ते 4.5 हजार लोकांचं अन्नदान आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.